1993 नंतरचा हा आज झालेला भूकंप जो जो आहे तो सर्वात मोठा मानला जातोय. परंतु असे वारंवार जे भूकंप होत आहेत ते कशामुळे होत आहेत? कारण 2 आठवड्यापूर्वीसुद्धा आपल्या Nanded येथे भूकंप झाला होता आणि आज सकाळचा जो भूकंप झाला आहे, परंतु हे वारंवार भूकंप होण्याचं नेमकं कारण काय आहे नेमकी ही सगळं आणि आजची जी भूकंपाची नोंद आहे ती किती झालेली आहे ते आपण जाणून घेण्यासाठी आपल्यासोबत भूशास्त्र विभागाचे प्रोफेसर डॉक्टर अविनाश कदम सर आहेत. सर, स्वागत आपलं. आज म्हणजे 1993 नंतरचा हा मोठा भूकंप मानला जातोय. एकंदर आपल्या इथं नोंद किती झाली आहे आणि याचं सगळं कसं आहे नेमकं काय सांगा?
यामध्ये असं आहे की भूकंपाची तुलना करण्याचं काही कारण नाही आहे. काळ बदलतो आणि त्यामुळं हालचालीनंतर होणारं जे नुकसान असतं ते त्या त्या काळाबरोबर बदलतं राहतं, कारण आपल्या घरांची रचना, आपल्या राहण्याची पद्धत ही बदलत राहते आणि त्यामुळं नुकसान किती होतं आहे हा त्यातला महत्त्वाचा मुद्दा आहे. कालच्या मुद्द्यावर येऊयात, किंवा कालचा म्हणजे आज सकाळपासून. कालचा यासाठी म्हटलो की काल रात्री सायंकाळी 6 वाजून 17 मिनिटाने, मध्यरात्री 12 वाजून 27 मिनिटाने, आज सकाळ सकाळी 6 वाजून 8 मिनिटाने, आज सकाळी 6 वाजून 19 मिनिटाने आणि आज सकाळी 6 वाजून 24 मिनिटाने असे 5 महत्त्वाचे धक्के जाणवलेले आहेत. त्यामध्ये त्याला असं म्हणतात की भूकंपाच्या आधीच्या 2 घटना आणि नंतरच्या 2 घटना आहेत. तर आज सकाळी 6 वाजून 8 मिनिटाने जी घटना घडलेली आहे ती सगळ्यात जास्त मोठी आहे, ती 4.5 एवढी आहे. त्याच्या आधीच्या जे कालची सायंकाळची आहे ती अत्यंत नगण्य मानली जाते, 0.5 आहे. मध्यरात्री जी झालेली आहे ती 1.6 आहे. तीनही आजच्या काळामध्ये फारसा काय नुकसान होत नाही. आणि त्यानंतर आज सकाळी जे 4.5 झाला आणि त्यानंतरचा जो झाला 6 वाजून 19 मिनिटाने तो मात्र 3.6 आणि नंतर 6 वाजून 24 मिनिटाने सुद्धा जो झाला तोही 2 पॉईंट किंवा 2.6पर्यंत झालेला आहे. तर अशा पद्धतीने ही 5 धक्के बसलेले आहेत. हिंगोली जिल्ह्यामध्ये वारंगा फाटा किंवा डोंगरगाव त्याच्या थोडं पश्चिमेला 4-5 किलोमीटर पश्चिमेला तिकडे शिंदे पांगरा नावाचं गाव आहे, पारडी नावाचं गाव आहे, जाम नावाचं गाव आहे किंवा रामेश्वर तांडा नावाचं गाव आहे. अशी जी गावांची एक साखळी आहे 4-4 2-2 किलोमीटरवर असलेली, त्याच्या साधारण आसपासचा जो भाग आहे तिथं त्याचं केंद्र आपल्याला नोंद झालेला आहे. आणि नांदेडला वगैरे जो आपल्याला जाणवतो किंवा इव्हन निलंग्यातून एका पत्रकाराचा फोन आला, तिथं काही जणांना निठूर नावाचे जे गाव आहे निलंग्याच्या जवळचं, तर तिथूनही काही आम्हाला जाणवलं. तर हे जाणवण्याचं म्हणजे साधारण 6 वाजून 8 मिनिटांनी जो झाला 4.5चा, त्याचे धक्के लोकांना जाणवले असावेत आणि त्याने फारसं काही लोकांपर्यंत पोहोचलं नाही, पण धक्का जाणवला आहे. नांदेडला बी 6 वाजता जो जो आहे 6 वाजून 8 मिनिटाचा तोच लोकांना जास्त जाणवला, त्याच्यानंतरचा फार लोकांना जाणवला नाही, पण अर्थात तो सुद्धा 3.6चा म्हणजे जाणवण्या इतपतच असतो आहे आणि अशा पद्धतीने त्याची नोंद आहे. नांदेडच्या पूर्व नांदेडचा जो भाग आहे, पूर्व नांदेडमध्ये आपण विचारात घेतोय की मोर चौक किंवा काबरानगर आपण म्हणतो किंवा यशो विहार आहे, एके मंगल कार्यालय आहे, हा जो इथला मधला भाग आहे तिथं थोडंसं जास्त जाणवतं. आणि तुमचा जो प्रश्न होता की हे वारंवार जाणवतं आहे का जाणवतं, त्याची कारणं, तर हा संबंधच आपला जो भाग आहे, इवन भोकरच्या मुदखेड ते भोकर जाणारा जो रस्ता आहे तिथं 2-3 गावं आहेत, किंवा ते शिंदे पांगरा जे आपण म्हणलो वारंगा फाट्याचं तिथं एक समजा आहे, किंवा मी आत्ता सांगितलेलं Nanded शहराचा पार्ट असेल, किंवा कासार शिरसी म्हणजे आपल्या निलंग्यापासून जेव्हा आपण उमरग्याकडे जातो, लामजना वगैरे गावं, तिथून जाणारा जो जो पट्टा आहे तिथं काही गावं आहेत, किंवा मग आपलं किल्लारीचं जे काय आहे ठिकाण, या असे काही पॉकेट्स आहे तिथं या सर्व रचना ज्या आहेत त्या तुलनेनं कमकुवत असतात आणि त्यामुळं अशा ठिकाणी हे धक्के जे आहेत ते बसतात.
बरं सर, आपण पाहिलं तर 2 आठवड्याखालचा एक जो धक्का झाला आणि आजचा, म्हणजे की हे वारंवार होत आहेत, नेमकं याचा कितपत आपल्याला धोका होऊ शकतो?
नाही, भूकंपाच्या बाबतीत एकतर प्रिडिक्शन आपल्याकडं जगभरातच अगदी 100% होत नाही, ही फॅक्ट आहे. निसर्गाची ती एक आपल्याला न सापडलेली, अजून 100% न सापडलेली गोष्ट आहे. आणि दुसरी गोष्ट की हे वारंवार घडत जाणं, म्हणजे कधी 0.5 घडतंय तर आजच बघा 0.5पासून 4.5 एवढा ती जी रेंज आहे ती आहे. तर त्याच्यामध्ये खूप मोठं घडल का किंवा खूप छोटं घडल का याच्याबद्दल खूप अगदी काय म्हणूया छातीठोकपणे सांगू शकत नाही आपण. परंतु आपल्या ह्या भागामध्ये खूप मोठा धोका होईल अशी आज तरी रचना तशी दिसत नाही आम्हाला. म्हणजे भूगर्भाची रचना जी आहे ती खूप मोठ्या ची शक्यताची नाही, असं जरी असलं तरी ते छातीठोकपणे सांगू शकत नाही, एवढा त्यातला महत्त्वाचा मुद्दा आहे.
सर, आजचा जो सकाळी 6 वाजून 8 मिनिटाचा जो भूकंप झालेला आहे, जर आपण पाहिला तर म्हणजे की लोक घराबाहेर पडले होते, तर एकंदर लोकांमध्ये भीतीचं वातावरण आहे. काय सांगाल, काय आव्हान कराल?
नाही, खरं तर काय आहे माहीत आहे का की ज्यांची सिमेंट कॉन्क्रीटची वगैरे नाही का पिलर बीमची घरं आहेत त्यांना तुलनेनं धोका कमी असतो. ग्रामीण भागाची जी छपराची, पत्र्याची, माळवादाची, मोठ्या वाड्यांची जी घरं आहेत, वाडे आहेत, त्यांना धोका जास्त असतो. आणि ह्याच्यामध्ये खूप मोठं रॉकेट सायन्स नाही आहे. मुद्दा काय, भूकंप हा तुम्हाला वाहून नेत नाही, जाळत नाही, पाडत नाही, पण भूकंपामुळं जे पडतं ते तुमच्या अंगावर पडतं. आणि म्हणून खास करून तुमच्या निमित्ताने ही महत्त्वाची वाक्य लक्षात घ्या की आपल्याकडे पत्र्यावरती मोठमोठे दगड ठेवले जातात, पत्रा उडू नये म्हणून, किंवा ओंडके लाकडाचे ठेवले जातात, किंवा घरामध्ये काहीतरी झुंबर अडकवलेलं असतं, घरामध्ये मोठा काचेचा एखादा फोटो किंवा काहीतरी लावलेलं असतं, जे की आपण त्याच्याकडे लक्ष नसतं, ते तुटतं, ते पडतं. ग्रामीण भागामध्ये अगदी तुळई असते किंवा मध्ये एक बाज असते, त्याच्यावरती काहीतरी ठेवलं जातं, पोत्यामध्ये भरून काहीतरी ठेवलं जातं, धान्य असेल किंवा कांदे भरून असतील, काही असेल, असं अवजड जे घरामध्ये किंवा घराच्या छतावरती ठेवलेलं आहे ते सगळं काढण्याची गरज आहे. आणि तो धोका जरी आपण बाजूला केला तर निम्म्यापेक्षा जास्त धोका जो असतो तो कमी होतो. जी माणसाची हानी, जीवितहानी असेल, या सगळ्या गोष्टीची हानी तुलनेनं खूप कमी होऊ शकते. म्हणून घरावरती ओंडके, घरावरती दगड किंवा पडणाऱ्या ज्या भिंती आहेत त्यांना नीट करणं हे सगळं महत्त्वाचं आहे.
अगदी आपण पाहिलं तर आजचा जो धक्का जो 6 वाजून 8 मिनिटाचा बसलेला आहे ते 4.5 एवढी नोंद त्याची झालेली आहे. आणि एकंदर पाहायला गेलं तर हे जरी म्हणजे मागच्या आठवड्याचा एक भूकंप हा जो हे सतत होत आहे, परंतु यावरती किती मोठा धक्का किंवा किती मोठी हानी होऊ शकते हे सध्या तरी सांगू शकत नाही असं अविनाश कदम सर म्हणतात. परंतु जे आपण घरावरती मोठ्या प्रमाणाचं ओझे किंवा हलक्या ज्या भिंती असतात, ज्या पडण्या इतपत झालेल्या असतात, ते त्वरितच हटवल्या जाव्यात, म्हणजे त्यापासून सुद्धा आपली हानी टळू शकते असं कदम सरांनी सांगितलेलं आहे. कॅमेरा पर्सन जयसह मी नितीन नरवाडे, Namaste Nanded.